तर उपस्थित मान्यवर वेरळ ग्रामस्थ मंडळ,
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कालची व्हिडिओ बघितला असाल गणपती पूजनची. तर मित्रांनो, आज आहेत दिड दिवसाचे गणपती विसर्जन. तर आमच्या गावामध्ये दुपारच्या नंतर दिड दिवसाचे गणपती विसर्जन केले जातात. तर आज सकाळची वेळ आहे आणि आमच्या गावामध्ये आज चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, म्हणजेच पसंतीचा कार्यक्रम. तर नवरी मुलगी आहे आमच्या वेरळ गावची आणि नवरा मुलगासुद्धा आमच्या मंडणगड तालुक्यामधला गुडेघर गावचा आहे. तर हा पसंतीचा कार्यक्रम गणपतीच्या वेळेस किंवा दिवाळीच्या वेळेस सगळे गावातील मंडळी असतात आणि त्यांचे नातेवाईक मंडळीसुद्धा असतात, त्यावेळेस हा कार्यक्रम घेतला जातो. चला तर मग आज गणपती बाप्पाच्या शुभदिनी आजच्या कार्यक्रमाला आपण करूया सुरुवात. तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत जिथे नवरी मुलगीचा घर आहे तिथे. तर गावातली मंडळीसुद्धा इथे आता उपस्थित झालेले आहेत.
आज एका शुभ कार्यासाठी म्हणजे पसंतीचा आणि चहा कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित आहोत. तर उपस्थित मान्यवर वेरळ ग्रामस्थ मंडळचे अध्यक्ष काशीनाथ बोरले आहेत, ज्येष्ठ नागरिक जयराम बोरले उपस्थित आहेत आणि सगळे वेरळ ग्रामस्थ महिला मंडळ आणि मंडळ तसेच मुंबईचे कार्यकर्ते पण आजच्या कार्यक्रमामध्ये वेरळ ग्रामाचे उपस्थित आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत तसेच गुडेघर ग्रामस्थ मंडळ उपस्थित आहेत, ह्या सगळ्यांचं मी वेरळ गावाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आई जाखमाता देवीला वंदन करून आणि गणपतीला वंदन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. मुलीचं नाव आहे अंकिता आणि मुलाचं नाव आहे ऋषिकेश. रमेश देवजी शिगवण यांचा मुलगा आहे ऋषिकेश ऋषिकांत आणि रवींद्र बोरले यांच्या मुलीचं नाव आहे अंकिता. त्या दोघांच्या पसंतीसाठी आपण सगळे एकत्र आलो. हे सगळं उपस्थित ग्रामस्थ प्रमुखांना माहिती असावं, बरोबर ना? रवींद्र बोरले यांनी वेरळ ग्रामस्थांना आमंत्रण दिलं आणि सगळे वेरळ ग्रामस्थ उपस्थित आहेत, बरोबर ना? गावाच्या वतीने मी बोलतोय.
तर मुलीचा आई वडील हे उपस्थित मंडळीला आणि पाहुण्यांना माहिती असावं, त्यासाठी मी मुलीच्या आई वडिलांना आमंत्रित करतो. तर रवींद्र बोर्ले यांनी उभं राहायचं आहे आणि त्यांच्या मिसेस आहेत त्या. गुडेघर ग्रामस्थांमधून आपली ओळख आणि काही गोष्टी तुम्ही जर बोललात तरी आम्हाला वेरड ग्रामस्थांना माहिती पडेल. प्रितेश कदम आणि Rohit Ningavale यांचा पण मी गावाच्या वतीने आणि सगळ्या मंडळीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो, कारण का प्रत्येक कार्यक्रमात ते जातीने हजर असतात आणि त्यांच्यामुळे गुडेघर गाव आणि वेरड गाव हे युट्यूबला गाजतोय, हे सगळं उपस्थित मंडळीला माहिती असावं.
नमस्कार. आगतम स्वागतम सुस्वागतम. प्रथमतः ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे देखणं स्वप्न पाहिलं गेलं त्या माता जिजाऊ, ज्यांनी हे देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवून स्वराज्य निर्माण केले ते महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्याने पुढे स्वराज्य आपल्या खांद्यावर सांभाळले ती सन्मुख छत्रपती, त्यांना त्रिवार मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे आद्य प्रवर्तक महात्मा ज्योतिबा फुले, पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. गुडेघर गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ आणि वेरळ गावचे ग्रामदैवत आई दाखमा देवीचे वंदन करून आज दिनांक 8 सप्टेंबर 2024 वार रविवार मौजे गुडेघर गावचे ग्रामस्थ रमेश देवजी शिगवण यांचा पुत्र ऋषिकांत आणि वेरळ गावचे ग्रामस्थ रवींद्र बोर्ले यांची कन्या
अंकिता.
अंकिता यांचा chahapani karykram इथे उपस्थित केलेला आहे. तरी आज वेरळ गावचे त्याच बोर्ले परिवार आणि त्याचप्रमाणे वेरळ गावाने आमचा गुडेघर गावांचा जो सत्कार केला, आदर सत्कार, जो शाब्दिक स्वागत, त्याबद्दल आम्ही देखील त्यांचा आभारी आहोत. आणि आम्ही शिगवण परिवाराकडून त्याचप्रमाणे आमच्या गुडेघर गावाकडून बोर्ली परिवाराचं त्याचप्रमाणे वेरळ गावकऱ्यांचं स्वागत करतो. आणि पुढील जो कार्यक्रम आहे त्याला आपण सुरुवात झालेलीच आहे. तरी मी आमच्या गुडेघर गावचे जे शिगवण आहेत त्यांनी देखील मुलाचे वडील त्यांनी देखील पुढे यायचं आहे आणि आपली ओळख करून द्यायची आहे. शिगवण आहेत, यजमानी आहेत बघा. आणि त्यानंतर मी उपस्थित जे पंच जे आहेत, आज हा जो चहा पाण्याचा कार्यक्रम आहे हा आज केवळ दोन मुलगा आणि मुलगी नव्हे तर दोन परिवार, दोन गाव आपण एकत्र जमणार आहोत. याच्या पुढे जी बांधिलकी असणार आहे ती आपल्या कुटुंबाची नसेल तर पूर्ण गावाची असणार आहे. त्याला आपण सर्व आज पंच आहोत. जो कार्यक्रम तिथे होणार आहे तो सर्वांच्या उपस्थितीत होणार आहे आणि त्याच्या आपण सर्व साक्षीदार असणार आहोत. पुढे जे काय होईल, चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील, त्याच्या सर्वांचे साक्षीदार आपण असणार आहोत. त्यामुळे उपस्थित मी प्रार्थना करतो की विनंती करतो की जे आपले सर्व वयोवृद्ध किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांनी पुढील जी कार्यक्रम औपचारिकता आहे ती पूर्ण करावी.
पंचाच्या वतीने काही विचारलं जातं, आपण काही विचारायच्याच गोष्टी. मुलाला पण उभं करा, दादा तुम्ही उभा राहा थोडा. तर काही समाजाप्रमाणे गोष्टी विचारल्या जातात. ऑलरेडी मुलांचं आणि मुलींचं सगळं जमलेलं असतं, आपण फक्त बोलतात एक निमित्ताने एक पंच म्हणून दोन गाव. मुलाला विचारलं जातं की तुमचं प्रेम आहे का, की तुम्ही एकमेकाला आवडता का, अशा काही गोष्टी विचारल्या जातात. तर तुम्ही पंच म्हणून विचारू शकतो. ज्येष्ठ नागरिक आहेत, शंकर कदम आहेत, आमचे जयराम बोरले आहेत, आपण गावाच्या वतीने दोन्ही तुम्ही मुलांना विचारू शकता. बिंदास काय,
काय पप्पांनी तुझा जमवून दिलाय ना की तुमचं प्रेम आहे काय नाही ना, तुला हे पसंत आहेत ना? जोरात सांग म्हणजे सगळ्यांना माहिती पडलं पाहिजे.
हा बिंदास बिंदास बोलायचं, काही नाही.
घाबरू नको, पसंत आहेत ना दादा तुम्हाला
किती
हा
मुलगी पसंत आमची
दिवसापासून ओळखतो त्यांना?
पसंत आहे.
पहिला ओळखीचा प्रश्न आहे.
ओळखायचं आता काय, आता मुलगीनी केलाय ना त्यांचं, ते आई वडिलांनी त्यांना त्यांचा काही प्रेम नाही, लव्ह मॅरेज नाही त्यांचं, ते हे बापांचे आई वडिलांचं ते जुळून ते सगळं झालेलं आहे.
त्यांना कसं जुळवून दिलेलं आहे, काय त्यांचं लव्ह मॅरेज नाही आहे ओळखायला. हा, ओळख कशी आई वडिलांनी जुळवून दिलं, त्यामुळे त्यांची ओळख आहे.
हा, म्हणून तुला आता तेच विचार, आता काय ओळख काय, आता आताच त्यांची झाली पकडूया आपण समाजाच्या
त्याच्या आधीपासून ओळख नाहीये.
म्हणजे
समोर.
हा, नाहीये.
त्यांचं प्रेम प्रकरण नाही आहे हे उपस्थित दोन गावांना माहिती असावं. त्यांचा पारंपरिक पद्धत आपण जो पूर्वीचा समाज जसा करायचो आपण त्या पद्धतीने त्यांचं आपण हे जमलेलं आहे,
आणि ते काय आजच ओळखत ती दोघे पण आजच ओळखा ना तुम्ही दोघा जण.
हो.
म्हणजे तुला पसंत आहे ना, तुम्हाला पसंत आहे ना? आता तुमचं काय शिक्षण वगैरे काय तुम्हाला विचारायचं असेल तर आम्ही, तुझं काय शिक्षण आहे जरा सांग आम्हाला.
हो, पसंत आहे.
10वी पास तुमचं एकदम तुमचं ओके आहे ना पसंती?
12वी पास आहे. हा, पसंत आहे.
तुम्हाला काय विचारायचं आहे आमच्या मुलगीबद्दल की यांच्याबद्दल?
नाही,
पुढे कर लोक. आम्ही आता वराच्या ह्याच्याने विचारली तुमच्या.
त्यांनी पसंत केलेला आहे, सगळा त्यांचा व्यवहार मिटलेला आहे.
सगळं झालेलं आहे. फक्त आपण फक्त एक पंच म्हणून आहोत.
पण पुढं हे एवढा होऊन सुद्धा नंतर डिस्प्यूट तयार होतो.
हा
हा डिस्प्यूट तयार होऊ नये म्हणून हा पसंतीचा कार्यक्रम.
दोघांची पसंती आहे.
हो.
ओके, उपस्थित पंचासमोर उपस्थित आपण घेतोय, पंचांना पसंत आहे, मुली मुलग्याला पसंत आहे. हा पुढचा कार्यक्रम आहे, तुम्ही एकमेकाला चहा द्यायची आहे, बरोबर ना? पंच कुठे काम असतं?
सुरुवातीत काय विचारायला पाहिजे माहिती आहे का, आई वडील आणि त्या मुलाचे आई वडील हे एकामेकाला घरी एकामेकाचं बोलणं चालणं झालं की नाही हे
हो, तुम्ही तुला चहा द्यायची आहे त्यांना आणून
कसं असतं म्हणजे आपण मुलीच्या मार्गाने जाता कामा नाही. आई
हो. आणि फोटो जे आहेत आपले युट्यूबवर मोबाईलवर सगळ्यांनी एक फोटो काढायचा आहे.
अंकिता अंकिता असं
खरंच रोहित आणि प्रितेश कदम हे अतिशय सुंदर अशी इनिशिएटिव्ह घेऊन दोन गावांचं नाव वर्चस्व करतायत. त्या तुमच्या दोघांचं पुन्हा एकदा अभिनंदन मी करतो. छान तुमची दोघांचे विचार आहे, छान तुमच्या दोघांची प्रगती आहे. काय थंड होईल त्याच्यामुळे आपला फोटो पूर्ण बंद आहे.
घेऊ द्या, घेऊ द्या.
पोरं पाठव ना तिकडनं.
मुलीने ते जे काय तुमचे अगोदर परंपरेप्रमाणे जे गिफ्ट आहे ते घ्यायचे आहे आणि चहा आणि ते गिफ्ट दोन्ही पण.
किती जण आहेत त्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे.
तर आजचा जो 100% कार्यक्रम आहे त्याचा 50% कार्यक्रम झालेला आहे. आता सगळं कसं, आता कसं
डाळ्या डाळ्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आणि सध्या आजपासून वाकायची पद्धत चालू झाली.
तर मित्रांनो, पसंतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.